आमदार Suresh Dhas आपल्याबरोबर आहेत. Suresh Dhas, बीडचं पालकमंत्रीपद Dhananjay Munde यांना देण्यात आलेलं नाही, अजित पवारांकडे ते पालकमंत्रीपद देण्यात आलंय. आपली काय प्रतिक्रिया आहे?
अतिशय चांगली गोष्ट झालेली आहे. अजितदादा संपूर्ण जिल्हा ओळखतात, जिल्ह्यातला जिल्हा परिषद सदस्य लेवलचा कार्यकर्ता ओळखतात आणि ते पार्शियली काम करतील, म्हणजे पार्शियली काम करणार नाहीत, इम्पार्शियल काम करतील. आणि 6 पैकी 5 जागा ह्या महायुतीच्या आहे, एकच जागा मविआची आहे. परंतु दादा घेऊन जाताना सर्वांना बरोबर घेऊन जातील. आणि आमचीच सर्वांची मागणी होती की बाबा एकतर मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री, त्यातलं आम्हाला हे माहित होतं की मुख्यमंत्री हे संपूर्ण राज्याचेच ऑलरेडी पालकत्व त्यांच्याकडे आहे. विशेष बाब म्हणून उपमुख्यमंत्री अजितदादांकडे हे पालकमंत्री द्यावं ही आमचीच मागणी होती आणि ती मंजूर झाली. त्याच्याबद्दल आम्ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सर्व नेते मंडळींचा आभार मानतो.
पंकजाताईंना जालन्याचं पालकमंत्रीपद दिलं, यावर काही प्रतिक्रिया?
आता त्याच्या जालनाचं मी माझ्या 2.75 तालुक्याच्या मतदारसंघाचा मालक आहे. जालना तिकडं प्रतिक्रिया विचारायची असेल साहेब आहेत, त्याच्यानंतर मंठा परतूरचे आमदार आहेत बबनरावजी, तुम्ही कोणाला विचारा, आम्हाला काय आहे तिकडं नको बाबा, आम्हाला आमच्या पुरतच बाद झालं.
Dhananjay Munde पालकमंत्रीपद देऊ नये अशी तुमची मागणी होती, बीडमधून ती मागणी जोर धरत होती, मात्र जर ते पालकमंत्री झाले असते तर तुम्ही काय केलं असतं?
नाही नाही, बीड तर देऊ नये अशी नाही. पालकमंत्री झाले असते तर काय करता आलं असतं, झाले असते तर गपगुमान आपण ऐकून घ्यायचं, दुसरं काय असतं. पार्टी पुढं किंवा सरकार पुढं आणि वाद घालण्यात काय अर्थ असतो. पण देऊ नये. त्यांच्या कालावधीत बीड जिल्ह्यामध्ये फार चुकीच्या पद्धतीने काम झालं. मी 100% त्यांना दोष देत नाही, पण त्यांच्या हाताखालचे जे शागिर्द होते, जे शागिर्द आता बिन भाड्याच्या खोलीमध्ये गेलेले, यांनी प्रचंड धुमाकूळ आमच्या जिल्ह्यामध्ये घातला. त्याचा विपरीत परिणाम म्हणून आज त्यांना पालकमंत्री पदाला मुकावं लागलं. जर ते चांगले वागले असते तर आताही पालकमंत्री राहिले असते.
पालकमंत्रीपद तर त्यांना दिलेलं नाहीये, मात्र मंत्रिपदावर ते अजूनही कायम आहेत. अजूनही त्यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी आहे तुमची?
आम्ही आता काही मागणी करत नाही. ती कडी जुळली तर पुढचा प्रश्न आहे रिझाईनचा.
धन्यवाद.
अद्यापर्यंत कडी जुळलेली नाही, आतापर्यंत फक्त खंडणीची कडी मात्र जुळलेली त्यांची, असं मला वाटतं.
बर, धन्यवाद Suresh Dhasजी, NDTV मराठीकडे ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल.